पेक्षा वेगळं का आहे? आता तुकोबारायांनी ज्यावेळी हा अभंग लिहिला, आता 16व्या शतकातला हा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात सुख पाहता जवा पाडे. का? कारण त्यांच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये त्यांनी प्रचंड दुःख भोगलं. आपल्याला माहिती आहे, वयाच्या 12व्या वर्षी तुकोबारायांचे आई वडील वारले. त्यानंतर त्यांच्या पहिल्या पत्नीचंही निधन झालं आणि एकावर एक हे सगळे आघात ते सहन करत राहिले. जी गाथा लिहिली ती गाथा काही वर्षानंतर त्यांच्याच हाताने बुडवावी अशी शिक्षा त्यांना मिळाली की तुमच्या हाताने ही गाथा तुम्हाला इंद्रायणीमध्ये बुडवायची आहे. म्हणजे एकानंतर एक प्रचंड दुःख तुकोबारायांनी सहन केलेले आहेत स्वतःच्या आयुष्यामध्ये. पण असं असताना सुद्धा संतांनी मात्र काय केलेलं आहे की नेहमी दुसऱ्याच्या सुखाचा विचार केलेला आहे. आपल्यात आणि संतांमध्ये तोच फरक आहे. आपली आणि संतांची बरोबरी होऊच शकत नाही. आणि ती का होऊ शकत नाही? कारण आपल्या सुखाच्या कल्पना ह्या बदललेल्या आहेत. आता सुख 2-3 प्रकारचं असतं. शाश्वत सुख आहे किंवा एक क्षणिक सुख आहे, एक भौतिक सुख आहे. आपण सगळे जे आहोत ते भौतिक सुखाच्या मागे लागलेलो आहोत. म्हणजे एक चांगलं घर असावं, गाडी असावी, घरात AC असावा, TV असावा, फ्रीज असावा, ह्या सगळ्या वस्तू असाव्या आणि हे सगळं म्हणजे आपल्या दृष्टीने सुख आहे. याला भौतिक सुख म्हणायचं. म्हणजे आपण भौतिक सुखाच्या मागे लागलेलो. एक साधं उदाहरण घ्या तुम्ही, आपल्या घरी जर पाहुणे आले तर आपण ठेवून दिलेले कप काढतो. कप कोणते वापरतो आपण रोज? 60 रुपये डझनवाले. पण कोणी येणार असेल आपल्या घरी तर आपण काय करतो? 300 रुपये डझनवाले कप आणि ते ठेवून दिलेले असते. ते कधी काढायचे? कुणीतरी आलं तर त्या माणसाला चहा द्यायला. पण आपण स्वतः मात्र कधी त्या कपात चहा पित नाही. म्हणजे सुख हे दाखविण्यासाठी आहे. आज आपली अवस्था काय आहे की आपण दाखवतो की मी सुखी आहे. मग तसं पाहिलं तर सुखी राहायला पैसा लागतच नाही, पण आपण सुखी आहोत हे दुसऱ्याला दाखवायचं असेल तर पैसा लागतो. कारण मग माझ्याकडे हे आहे, आपण एखादं बेडशीट आणलं तर आपण ते लगेच नाही टाकत, आपण फाटकच बेडशीट वापरणार. पण घरात कोणी येणार असेल तर आपण ते सजवून ठेवणार, त्याच्यावर नवीन बेडशीट टाकून ठेवणार. का? कारण हे आपल्याला दुसऱ्याला दाखवायचं की माझ्याकडे काहीच कमी नाही. तर ही आता आपली सुखाची कल्पना आहे. आणि संतांचं मात्र आयुष्य असं नाही. एक वेळ देवाला सुद्धा प्रश्न पडला की या पृथ्वी तलावर सुखी कोण असेल? तर देवाला कोण सुखी दिसलं? फक्त संत सुखी दिसले आणि संतांच्या घरामधलं सुख दिसलं. ज्या सुखा
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, राहिला वैकुंठ सोडून.
संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
धन्य धन्य ते वैष्णव सदना, धन्य
धन्य ते वैष्णव सदन,
धन्य धन्य ते वैष्णव सदना,
धन्य धन्य ते वैष्णव सदन.
तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण,
तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण,
तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण.
तिथे लक्ष्मी सहित शोभे नारायण.
त्या सुखा कारणे देव वेडावला, त्या सुखा कारणे देव वेडावला, वेडावला वैकुंठ सोडून
राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, राहिला, राहिला.
राहिला, राहिला, राहिला.
कारण देव सुद्धा कुठे राहिला? संत सदनी राहिला. कारण वैकुंठ सोडूनही सुख कुठे आहे? तर ते संतांच्या संगतीत आहे, संतांच्या सदनी आहे. सदन म्हणजे घर. संतांच्या घरी सुख देवाला सुद्धा सापडले. आणि संत का सुखी होते? कारण संत हे निरामय जीवन जगत होते. आपल्यासारख्या गरजा नव्हत्या त्यांच्या की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. जे काही मागितलेलं आहे संतांनी ते कोणासाठी मागितलेलं आहे? समाजासाठी मागितलेलं आहे, लोकांसाठी मागितलेलं आहे. जगाच्या कल्याणा देह कष्ट वितात. म्हणजे संत कोण आहेत? तर ज्यांनी जगाच्या कल्याणासाठी स्वतःचा देह झिजवलेला आहे. आणि मग हेच संत आपल्याला माहित आहे की ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंड यांचा किती प्रचंड छळ केला समाजाने. प्रचंड छळ म्हणजे आपल्याला त्या खापराचं उदाहरण माहित आहे की खापर मिळू दिलं नाही हो लोकांनी, म्हणजे मांडे भाजण्यासाठी खापर मिळू दिलं नाही. आणि अशा अवस्थेत एक दिवस ज्ञानेश्वर माऊली मधुकरी मागायला गेले आणि त्यांचा कुणीतरी प्रचंड अपमान केला, कारण त्यांना संन्यासाची मुलं म्हणून हिनवलं जायचं. आणि अपमान झाला त्यामुळे माऊली घरी आले आणि ते ताटी बंद केली आणि ताटीत स्वतःला कोंडून घेतलं. कोंडून घेतल्यानंतर छोटीशी मुक्ताई जी आहे ती मुक्ताई त्यांची समज काढते की तुम्ही आता काय केलेलं आहे, तुम्हाला तर माऊली व्हायचं आहे, या जगाची माऊली जर अशी रडत बसली तर कसं होणार आहे? आणि म्हणून आपण पाहतो की ज्यावेळी एवढा आता त्रास जेव्हा समाजाने दिलेला आहे, आपण तर काय म्हणलं असतं की मला ज्याने त्रास दिलाय त्याचा आधी वाटोळ होऊ दे म्हणलं असतं. पण एवढा त्रास सहन केल्यानंतर सुद्धा माऊलींनी जे पसायदान लिहिलंय त्या पसायदानाचा अर्थ जर तुम्ही पाहिला तर फक्त आणि फक्त जगाचं कल्याण त्या ठिकाणी मागितलेलं की हे जग सुखी व्हावं, हे विश्व सुखी व्हावं, या जगाचं कल्याण व्हावं, हे एकमेव प्रार्थना त्या ठिकाणी आहे. मग हे जे आहे हे संतांच्या दृष्टीनं सुख आहे. आणि आपण मात्र आपण सुख कशामध्ये शोधतो? कुठेतरी पैसा असला पाहिजे, हे असलं पाहिजे, ते असलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि